shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील नऊ दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून दोन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत असेल. तसेच दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसरा दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो.
आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी सो तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण ही दहा रुपयाची मौल्यवान वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणा. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस हे येतील. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी ही येणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू घेऊन यायची, कोणत्या वेळेत घेऊन यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. देव घरातील देवांची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच घराला आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी तोरण लावायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूची माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी नऊ दिवसाचे उपवास करतात. देवी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्राची पूजा म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि तुळशीचं पत्र आवर्जून अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता ही वस्तू आपल्याला कधी खरेदी करून आणायची तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही खरेदी करू शकता, कारण दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. आता जी वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे दसऱ्याच्या दिवशी ते म्हणजे कमळगट्टा. कमळगट्टाला धनधान्याची देवी असलेल्या देवी लक्ष्मीशी जोडले जाते. लक्ष्मीची पूजा करताना कमळगट्टा माळ वापरल्यास धनधान्य वाढते. कमळगट्ट्यापासून बनलेली माळ ही जपमाळ म्हणून वापरली जाते. या माळेने मंत्राचा जप केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि मनोकामना पूर्ण होतात. कमळाच्या फुलाच्या बियाला कमळगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते, त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचे सदैव वास्तव्य असते असे म्हटले जाते. म्हणूनच यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्ट्याची माळ वापरली जाते.
ज्योतिषशास्त्रात असे सांगितले जाते की कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्र मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. ज्योतिषशास्त्रात कमळगट्ट्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे आणि तंत्रशास्त्रात धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याचे काही युक्त्या किंवा उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय खूप सोपे आहेत पण त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. आता ही कमळगट्ट्याची बी आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला तिला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवर एक स्वास्तिक काढायचं. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला हळद, कुंकू आणि तूप या तिघांना एकत्र करून घ्यायचं आणि त्यापासून त्या प्लेटवर आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. आता या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. आता या तांदळावर आपल्याला एक तुळशीचं पत्र ठेवायचं आणि त्या तुळशीच्या पत्रावर आपल्याला हे कमळगट्ट्याचं जे बी आहे ते ठेवून घ्यायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची. आता या कमळगट्ट्याच्या बियाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं सुद्धा पठण हे करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हे जे कमळगट्ट्याचं बी आहे ते संपूर्ण दिवसभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. आता संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हे कमळगट्ट्याचं जे बी आहे त्याचबरोबर त्याखाली जे तुळशीचं पत्र आहे या दोन वस्तू आपल्याला तिकडनं उचलायचे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये या दोन्ही वस्तू आपल्याला ठेवायचे आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या तुम्ही बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने जिथे पण कुठे टांगायला किंवा ठेवायला जागा असेल तिथे आपल्याला ठेवायची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्याच मुख्य प्रवेशद्वारामधनं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा अशी ही अभिमंत्रित पोटली आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कारण कमळाचं बी हे कमळापासून भेटत असतं आणि कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे. तसेच तुळस ही मा-, साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि जेव्हा अशा ह्या दोन वस्तू एकत्रित आपण पोटलीमध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये वर्षभर भरभरून पैसा, धनसंपदा ही येत असते. कारण दसऱ्याच्या दिवशी जे पण आपण उपाय करतो त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो असं म्हटलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.